हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी करत आहे पाथरीची भाजी. पाथरीची भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते. मी निवडून घेतली, ही वेळेने नाही चिरायची, हातानंच निवडायची आणि हँडलिमच्याच कढईत भाजी करायची, लोखंडाच्या कढईत करायची नाही. मी नुसते हो का देठ काढून घेतलेत, इतके कोवळी कोवळी आहे, देठच काढून घेतलेत. आता मी अशी हातानं तोडून घेते, कवळी कवळी आहे, कवळी आहे त्यामुळे तुटते लगेच. आता मी तेल ओतून घेतले कढईत, आता लसूण टाकते. पाथरीची भाजी तुम्ही कधी खाल्ली का, तुम्हाला आवडती का, तुमच्यात कशा पद्धतीने करतात ते पण मला सांगा. तर जिरे मोहरी टाकले, थोडासा हिंग टाकते आता मी. माझी आई शेतात जायची ना त्यावेळेस अशी जेवायला बसलं म्हणजे शेजारी जरी असली तर ना तोडून घ्यायची आणि पुसून इकडं तिकडं पानं खायची. शेतातली माणसं पहिली कशी होती. मला पण आवडतात, मग मी पण अशा भाज्या आणते. आमच्या इकडं माहेरी ढेसा सगळं करतात बघा. आता टाकून घेते भाजी. चांगली परतून घेते, थोडी मुगाची डाळ टाकते. तर भाजीला पाणी सुटून द्यायचं. आपण ज्यावेळेस लगे भाजी टाकली ना की मीठ कळत नाही आपल्याला कमी जास्त टाकायचं. भाजी अशी खाली झाली ना सगळी पूर्ण अशी, त्याचं पाणी सुटलं ना मग मीठ टाकायचं. तर चवीनुसार मीठ टाकून घेते मी आणि लाल तिखट टाकते. तुमच्या इकडं करतात का नाही, कशा पद्धतीने करतात मला सांगा तुम्ही. आमच्या इकडं अशा पद्धतीने करतात बघा. ढेसा पण खूप छान लागतो बघा, तुम्ही ऐकलं असेल. ढेशाची सुद्धा भाजी खूप सुंदर लागते. भाजीला पाणी सुटले, आता मी झाकून घेते आणि ह्याच पाण्यामध्ये ही भाजी चांगली शिजते आणि वाफवून घेते, 2-3 वेळा वाफ येऊन देते. कशी वाटली तुम्हाला पाथरीची भाजी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.